मित्रांनो, पाहू शकता इथे कालच्या दिवसातील सामने खेळण्यामुळे इथे पिच थोडा खराब झाला होता आणि हा पिच व्यवस्थित करण्याचे काम इथे चालू आहे. म्हणजे पिचला सारवण देण्याचं काम चालू आहे आणि आमच्या वाडीतील, औदुंबरवाडीतील वैशाली भाटकर हे पिच सारवताना दिसत आहेत. मित्रांनो, पाहू शकता. तसेच आमच्या औदुंबर क्रीडा मंडळाचे सचिव आहेत इथे रोशन कर्देकर, हे देखील इथे उपस्थित आहेत. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला औदुंबर क्रीडा मंडळ यांच्या मैदानातील ही व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, आता श्री दत्त जयंती उत्सव चालू आहे आणि श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त औदुंबर क्रीडा मंडळ सालाबादप्रमाणे क्रिकेटचे सामने इथे आयोजित करत असतो. मित्रांनो, कालच इथे पहिला दिवस होता आणि या पहिल्या दिवसातील सामने झालेले आहेत इथे आणि आज पालखी असल्यामुळे आज विश्रांती आहे. तर मित्रांनो, काल खेळल्यामुळे इथे थोडा पीच थोडा खराब झाला होता, त्यामुळे इथे खराब झाल्यामुळे इथे सारवायला लागतो इथे. तर मित्रांनो, हे सारवण्याचे काम आमच्या औदुंबरवाडीतील वैशाली भाटकर या करत असतात. मित्रांनो, वैशाली भाटकर यांचे योगदान खूप मोठे आहे. दरवर्षी इथे आम्हाला इथे पीच सारवायला लागतो आणि हे पीच सारवण्याचे काम वैशाली भाटकर आम्हाला करून देत असतात. मित्रांनो, खरोखर ह्या धावपळीच्या काळात देखील म्हणजे त्या हॉटेल इथे कामाला आहे तिथे तिथला, पण त्या हॉटेलचा व्यवसाय सांभाळ वेळात वेळ काढून इथे आम्हाला हे पीस सारून देत असतात. तर खरोखर वैशाली भाटकर यांचं खूप खूप आभार आहे. असंच त्यांचं योगदान आमच्या औदुंबर क्रीडा मंडळाला त्यांचं मिळत राहो अशी सदिच्छा इच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, आता आम्ही उद्याच्या सामन्यासाठी ह्या पीच सारवत आहोत. उद्या सामने आहेत, तर मित्रांनो नक्की सामने पाहायला या. धन्यवाद. मित्रांनो मित्रांनो आमच्या औदुंबर क्रीडा मंडळाचे सचिव आहेत रोशन जयेंद्र कर्देकर.
दुसरी रिक्षा बघितली.
मित्रांनो बघा, पीच सारवण्याचे काम युद्धपातळीवर चालू आहे इथे. उद्याचे सामने आहेत इथे. उद्याचे सामने व्यवस्थित पार पाडावे यासाठी खूप श्रमदान घेताना इथे दिसत आहे तिथे.
पिचला पाणी मारण्याचे देखील काम इथे चालू आहे. रोशन कर्देकर इथं पाणी मारत आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, उद्या नऊ वाजता सामने चालू होतील, तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी हे सामने पाहण्यासाठी इथे उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत औदुंबर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आहेत ऋषाल राजाराम कर्देकर आहेत. मित्रांनो, अध्यक्षपद नुसता नावाला असतो, पण इथे खूप काम करावं लागतं. इथे पाहू शकता तुम्ही, अध्यक्ष असून देखील त्यांना इथे काम करावं लागत आहे, कारण ही स्पर्धा व्यवस्थित पार पाडावी हे सा हेच हा हेतू असतो. हे औदुंबर क्रीडा मंडळाचे सर्व सभासद इथे पा काम करताना दिसत आहेत. मित्रांनो, आता बहुतेक सारवण झालेलं आहे. पिच आता रेडी आहे उद्यासाठी. तर पाहू शकता, वैशाली भाटकर यांनी हा पिच खूप मेहनतीने हा सारवलेला आहे, पाहू शकता. मित्रांनो, औदुंबर क्रीडा मंडळाचा हा ग्राउंड आता सारवून झालेला आहे. वैशाली भाटकरनी खूप मेहनतीने हा ग्राउंड सारवलेला आहे. वैशाली भाटकरांचे खूप खूप आभार आहेत. आमच्या औदुंबर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष ऋषाल कर्देकर, सचिव रोशन जयंत कर्देकर हे देखील उपस्थित होते आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आता त्यांनीसुद्धा वैशाली भाटकरांना खूप मदत केलेली आहे. आणि उद्या उद्या सामने आहेत आणि उद्या सामन्यासाठी हा आता मैदान तयार झालेला आहे. तर मित्रांनो, नक्की आमचे सामने पाहायला या. धन्यवाद.